मी आता चूल पेटवलं आणि मी कढई ठेवते आणि आज पोहे खायचे आहेत आम्हाला. पोह्यांसाठी हे मी 3 वाटी पोहे घेतलेले आहेत. आता मी स्वच्छ आणि मस्त धुवून घेते मी ते. मी आता पोह्यांमध्ये पाणी घालते. काही बाया आहे ना पोह्या नुसतं चाळणीने चाळून घेतात आणि असं वरवर पाणी टाकतात. ते पोहे काही चांगल्याने धुतल्या जात. त्या माटडं ते वगैरे असतं, त्याचं भट्टीचं काळी माती रेती असते. हे बघा किती गंध पाणी आहे बघा, घाण पाणी निघालं. आता हे पाणी मी या पातेल्यामध्ये ओतून घेते. हे बघा किती घाण काळं पाणी चाललं बघा. आणि अजून मी एकदा परत स्वच्छ पाण्याने धुते. बघा आता किती छान दिसायला लागलं बघा. डबल पाणी घेतलं तरी घाण पाणी निघून राहिलं बघा. टाकते इथं याच्यामध्ये. झाले पोहे धुवून झालेले आहे. आता कढई घेतली मी आता तापायला. कढई पण तापून गेलेली आहे. मी आता त्याच्यामध्ये तेल टाकते. 2 उबळी तेल घेते मी आता. कढईमध्ये तेल टाकलं मी आता. आणि चुलीवरचं एकदम असं चविष्ट आणि छान लागतं. नेहमी नेहमी गॅसवरती ना कंटाळा येतो, पण ते खाण्यात जेवढी चुलीमध्ये चव असते तेवढी गॅसवरती नसते. मी आता तेलामध्ये शेंगदाणे टाकते. तेल चांगलं मस्तपैकी तापून गेलेलं आहे. हे बघा तेल तापून गेलं बघा. मस्तपैकी तेल तापतंय, छान तापून गेले बघा, करपवून गेले मस्त. मी आता आहे ना पोह्यांवरती ते शेंगदाणे काढत आहे. मी आता काढून घेते. पोहे पण बघा कसे छान झाले बघा. 2-3 पाण्याने चांगले धुतले ना, स्वच्छ पांढऱ्या शुभ्र होऊन गेलेल्या आहे त्या. मी आता शेंगदाणे काढते.
तेल नितळून घेतलं आणि पोह्यांवरतीच काढायचे ते, म्हणजे त्यांचं तेल आहे ना पोह्यांना लागून जातं, ते सुद्धा वाया जात नाही. काढले मी शेंगदाणे. जिरं घेतलं आहे, मोहरी घेतलेली आहे, हे तडतडायला टाकते मी. ते बघा छान फुलून गेली. कांदा कापलेला आहे, 2 कांदे घालते मी आता. थोडेसे बाजूला काढते मी, जास्त होऊन जातील. आणि मिरच्यांची काप घेतलेली आहे, घालून घेते मी आता. लाकडं लावते. आज हवा पण आहे बाहेर थोडीशी. आणि कांदे करपते. कांदे करपायला आहे ना थोडंसं मीठ टाकावं लागतं. मीठ पण टाकलं की छान. हे बघा मीठ टाकलं मी कांद्यांमध्ये.
थांबा.
कांद्यांमध्ये थोडंसं करपायला, नंतर परत थोडंसं मीठ पोह्यांवरती टाकावं लागेल, म्हणजे कसं छान लागतं मग ते. कांदे करपतायत आपले.
हे बघा, इथं गिलके वगैरे लावले होते, दोडके लावले होते, भोपळा लावला होता, दुधी भोपळा. आम्ही सर्व घरचंच खातो, म्हणजे घरी पिकवलेलंच खातो. आम्ही बाहेरून काहीच आणत नाही, कारण बाहेरच्या वस्तूंवर, भाजीपाल्यावर फवारा वगैरे केलेला राहतो. आम्ही ऑर्गॅनिकच खातो. हे बघा, आमचे डाळिंबाचा बाग आहे.
हिंग घालते मी आता. हिंग टाकला मी आता. आता हळद टाकते मी. हळद चांगली असते. चाळून घेते. हे बघा छान कांदे करपले गेले आपले. मी आता पोहे घालते. पोहे घालते आता मी. आणि हे बघा शेंगदाणे पोहे एकत्र टाकले की असं छान मस्त येतात. असं कालून घ्यायचं. हे बघा मोकळे मोकळे पोहे झाले बघा, एवढे धुतले पाण्याने तरी छान पोहे झाले बघा. असे रोज पोहे नाश्त्याला घेतले ना, धुवून घ्यायचे. हे बघा आता पोहे चाळते मी, जाळ पुढे करते आणि व्यवस्थित करपल्या गेल्या पाहिजे त्या बी. तेल मीठ सर्वांना लागलं का छान येतात मग मस्त पोहे होतील आता खायला पण सर्व आवडीने खातील. आणि चुलीवरचं असं वेगळंच असतं.
मी आता थोडीशी साखर घालते पोह्यांवरती. पोहे एकदम छान झाले आता. आणि थोडासा लिंबू घालते. हे बघा किती छान पोहे झाले बघा, एकदम मस्त पोहे झाले. आणि मी आता लिंबू कापायला घेते बाई, कापायला घेते. म्हणजे लिंबू टाकला ना तर पोह्यांना अजून वेगळीच चव येते, छान येते. हे बघा असं लिंबू घालते मी, एक खाप लिंबूची, आणि चाळून घेते परत, एक जीव होऊन जाईल साखरेचं आणि त्याचं छान चव येते. मग आधी कांद्यांमध्ये मीठ घातलेलं होतं, मिरच्या कांद्या टाकले ना तेव्हा फोडणीमध्ये मीठ घातलेलं होतं. आता परत वरून थोडंसं मीठ घालते मी, की जेणेकरून ते आळण्या नको राहायला. चवीनुसार टाकलं आहे मीठ. मी आता परत चाळते. हे बघा किती छान झालं बघा पोहे. तुम्ही पण खा, करा, खा आणि तुम्हाला आवडतीलच हे पोहे असे. नेहमी नेहमी आहे ना घरामध्ये आपण कंटाळून जातो. आम्ही आहे ना शेतामध्येच राहतो ना, मग आम्ही असं बाहेरच करतो काही वेळेला हौशीने. मी आता पोहे एका डिशमध्ये घेते आणि कसे आले पोहे ते तुम्हाला मी सांगते. हे बघा 5-6 डिश आरामात होतील याच्यामध्ये खायला. इथं डिशांवर पण छान झाल्या पोह्या.
वा वा वा, फारच छान.
मी आज तुम्हाला पोहे बनवून दाखवले ना, तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक कमेंटमध्ये नक्की सांगा, आवर्जून नक्की सांगा मित्र मैत्रिणींनो तुम्हाला कसा वाटला आमचा व्हिडिओ. नमस्कार, ओम नमः शिवाय.